कार्यक्रमाला उपस्थित असलेले ज्यांनी आताच चांगल्या पद्धतीनं आपल्याला समजवलंय, सांगितलंय आणि ज्यांच्या प्रेमाखातीर माहीत झाल्यानंतर या कार्यक्रमाला आपण सगळे उपस्थित राहायला पाहिजे असा आग्रह मी केला, असे आपले लहू अण्णा. परभणी मित्रमंडळाची स्थापना करण्याच्या संदर्भामध्ये अण्णा लहू अण्णा गेल्या निवडणुकीला ज्यावेळेस आपल्या ऑफिसला मी आलो त्यावेळेसच आमचा सुरेश असेल, गुलेसाहेब असतील, आमची जी कंपनी होती त्यांनी सांगितलं की आपल्या लोकांना इथे जी छोट्या मोठ्या कामाच्या निमित्तानं जी गरज पडते, जी मदतीची आवश्यकता असते, त्यासाठी आपण इथं कुठंतरी आपलं एखादं परभणी जिल्ह्याचं ऑफिस असावं. लहू अण्णांनी जी मदत केली, लहू अण्णांनी जी काळजी घेतली, तुम्ही सगळ्यांनी येऊन दीदीला निवडून दिलं. आता आपली जिम्मेदारी काय होईल, आता काय येईल की भारतीय जनता पक्षाच्या पाठीशी उभं राहण्याची आपली जिम्मेदारी आहे का नाही? भारतीय जनता पक्षाला देण्याची जिम्मेदारी आहे का? ज्या पक्षाने आपल्याला एवढं मान दिला, ज्या पक्षाने एवढं स्वाभिमान दिला आणि महाराष्ट्रामध्ये नाव केलंय, त्या पक्षाला आपल्याला देण्याची गरज आहे आणि ती देण्याची वेळ आज जर कुठे या निमित्ताने आले असेल तर पुण्याच्या या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आपण ती दिली केली पाहिजे. आज मला एक शब्द.